आजच्या कथेमध्ये आपण राधाराणीचे नाव किशोरी कसे पडले हे जाणून घेऊ. तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की राधाराणी केवळ ब्रिजधामची राणी नाही, तर कृष्णाच्या हृदयाची देखील स्वामिनी होती. असे मानले जाते की श्रीकृष्णाची प्राप्ती करण्यासाठी किंवा त्याचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी राधा नावाचा जप करणे पुरेसे आहे. राधा नावाचा जप केल्याने माणसाला श्रीकृष्णाचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि श्री राधाराणीच्या आशीर्वादाचा देखील वर्षाव होत राहतो. राधाराणीला अनेक नावे असले तरी ब्रिजमध्ये राधाशिवाय तिला किशोरी या नावाने देखील संबोधले जाते. तर हे नाव कसे पडले याची आपण एक मनोरंजन कथा पाहू. पौराणिक कथेनुसार द्वापार युगामध्ये अष्टावक्र नावाचे एक महान विद्वान आणि संत होते. स्वतःच्या वडिलांकडून मिळालेल्या शापामुळे अष्टावक्र ऋषींचे शरीर आठ ठिकाणी वाकलेले होते. म्हणजे त्यांची अवयवांची संरचना ही पूर्ण आठ ठिकाणी वक्र म्हणजेच वाकडी अशी होती. या कारणास्तव ते जेथे जेथे जात तिथे ते लोक त्यांच्या शरीर पाहून उपहास उडवत, म्हणजेच त्यांची थट्टा करत. आणि लोकांचे वर्तन पाहून अष्टावक्र ऋषी त्यांना शाप देत असे. असेच एकदा हे अष्टावक्र ऋषी बरसाने येथे पोहोचले तेव्हा त्यांनी श्री राधाराणी यांना भेटले. राधाराणी श्रीकृष्णासमवेत बसली होती. अष्टावक्रजींना पाहून श्री राधाराणी हळूच हसू लागल्या, म्हणजेच स्मितहास्य त्यांनी केले. तिला असे विनाकारण हसताना पाहून अष्टावक्रजींना राग आला. त्यांना पाहि वाटले की या देखील माझा उपवास उडवत आहेत, म्हणून त्यांनी रागाच्या भरात श्री राधाराणीला शाप देण्यास सज्ज झाले. तेवढ्यात श्रीकृष्ण म्हणाले की राधाराणीला शाप देण्यापूर्वी तिला तिच्या हसण्याचे कारण दे तरी विचारा. मग त्यांनी राधाराणीला आपले तिचे हसण्याचे कारण विचारले. तेव्हा तिने सांगितले की मी तुमच्या हृदयामध्ये श्रीकृष्णाची प्रतिमा पाहिली आणि तुमच्यामध्ये असलेल्या कृष्णाच्या मनोहर प्रतिमेचा मी आनंद घेत होते आणि तुमच्यामध्ये असलेल्या आंतरिक ज्ञानाचा आणि ज्ञानाचा उगम असलेल्या त्या कृष्णाच्या प्रतिमेला पाहून मी मंदहास्य करत होते. हे ऐकून अष्टावक्रजींना आपली चूक उमगली आणि त्यांनी त्याबद्दल राधाराणीची माफी मागितली आणि प्रसन्न होऊन त्यांनी राधाराणीला आशीर्वाद दिला. तो असा की तू आयुष्यभर किशोर अवस्थेतच राहशील, तू कधीही वृद्ध होणार नाहीस. त्यामुळे राधाराणी सदैव किशोरी अवस्थेत म्हणजे सोळा वर्षाच्याच रा राहिल्या आणि त्या ठिकाणी किशोरी हे त्यांचे नाव पडले. आजही ब्रिजवासींमध्ये प्रत्येक मुलीला किशोरीचे रूप मानले जाते आणि त्यांची पूजा देखील केली जाते. तर ही होती राधाराणीचे नाव किशोरी ठेवण्यामागची कथा. जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.